गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये सर्वजण उपासना करूनच या श्रवणाला बसलेले आहेत असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलं आहे, मनाच्या श्लोकांमध्ये वर्णन केलेलं आहे, मना पाहता सत्य हे मृत्यूभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडून या सर्व जाती. म्हणजे काय? म्हणजे हे मना, खरं तर हे जग आहे ना, जे जग म्हणजे मृत्यूलोक आहे, तरीही जिवंत असेपर्यंत सर्वजण मी मीच करत असतात ना, माझं माझंच करत असतात, आपण चिरंजीव आहोत असं सर्वजण समजत असतात. पण मृत्यूची झडप पडताच ना सर्व टाकून त्यांना अकस्मात निघून जावं लागतं. म्हणजे काय? म्हणजे हा मनुष्य आहे ना, जोपर्यंत त्याच्या शरीरामध्ये प्राण आहे ना तोपर्यंत स्वतःला अमर समजत असतो, माझ्यासारखा मीच आहे. पण आपण रामायणामध्ये सुद्धा पाहिलं असेल की रावणानं हेच केलं ना की सर्व माझ्या ताब्यामध्ये आहे, सर्व मी विश्वाचा राजा आहे असं तो समजत होता ना, पण त्याची अधोगतीच झाली ना. आणि ह्या अधोगतीला कारण कोण होतं? तर कारण होतं ना, तो होता अहंकार. अहंकार असतो ना, मनुष्याला कधीच कधीच चांगल्या गोष्टी करून देत नाही, तो कधीही वाईट गोष्टीच्या मागे लागत असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, नेहमी इतरांना झुकवण्यात आनंद मानतो ना, त्याचं नाव अहंकार आहे. आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानत असतो ना, त्याचं नाव काय आहे? त्याचं नाव आहे संस्कार. आणि हे संस्कार आहेत ना, हेच आपण विसरलेलो आहोत. आपण एवढे दिवस भक्तिमार्ग करतो, एवढे वर्ष झाले भक्तिमार्गाला, पण तरीही लहान मुलं दिसलं ना तरीही त्याला आपण चांगलं बोलत नाही, लहान मुलांना आपण त्रास देतो. बघा, समर्थांनी सांगितलेलं आहे, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. आपण सर्वांना आवडतो का? बघा, छोटी छोटी लहान मुलं असतात ना, त्यांनासुद्धा आपण नावडते होतो. असं का होतं बरं? कारण आपल्या वैखरीमध्ये आहे ना श्रीरामाचे बोल नाहीत, समर्थ विचार नाहीत, तर असं होणारच ना. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे मनुष्याने नक्की वागावं कसं. सुंदर समर्थांनी सांगितलेलं आहे. लोक असतात ना बघा, रक्तदाबाच्या धाकाने मीठ खाणं सोडतात. हा मधुमेह आहे ना, या मधुमेहाच्या धाकानं साखर खाणंसुद्धा सोडतात. पण या देवाच्या धाकानं खोटं बोलणं, दुसऱ्याला त्रास देणं का सोडत नाहीत बरं? कधीतरी विचार करायला भाग पाडणारा आहे. पण मनुष्य हा विचार करतो का? कधीच विचार करत नाही. हा मनुष्य आहे ना, तो जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत स्वतःला अमर समजत असतो, की तो स्वतःला असं मानत असतो की जोपर्यंत हे जिवंत आहे ना, जोपर्यंत या शरीरात प्राण आहे ना, मेल्यानंतर कोण बघणार आहे बरं? पण असं आहे का? समर्थांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत माणसाच्या जीवनामध्ये प्राण आहे ना तोपर्यंत समर्थ विचार आपल्या शरीरामध्ये पाहिजेत. पण असं होतं का? कारण होत का नाही बरं? कारण मनुष्याच्या या पूर्ण मनामध्ये, शरीरामध्ये, या देहामध्ये अहंकार भरलेला असतो. आणि हा अहंकार असतो ना, तो इतरांना झुकवण्यातच आनंद मानत असतो. तो कधीच स्वतः झुकत नाही. पण हा अहंकाराची वेळ असते ना, त्याची एंडिंग असते. सुरुवात जरी सुंदर होत असले ना, तरीही त्याचा शेवट असतो ना, तो अधोगतीनेच होत असतो. हे माणसाला समजतं कधी? जेव्हा त्याची मृत्यूची वेळ येते ना, तेव्हा सर्व त्याला चित्र विचित्र दिसायला लागतं. आणि मग तो आईला हाका मारतो, मुलांना हाका मारतो. म्हणजेच काय? म्हणजेच त्याला जे केलेले कर्म असतात ना, ते सर्व आठवायला लागतात. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, आपल्याला जर मृत्यूनंतरचा प्रवाससुद्धा निर्मळ आणि सोज्वळ पाहिजेत असेल ना, तर भक्तिमार्ग करायला हवा. या वैखरीतून निघणारे शब्द आहेत ना, दुसऱ्याच्या चांगल्यासाठी निघायला हवेत. म्हणजे आपल्या जीवनामध्ये सत्संग घडायला हवा ना, पण तो सत्संग घडण्यासाठी आपण पॉझिटिव्ह असायला हवं, आपण होकारार्थी असायला हवं. तेव्हा संत संगती घडेल ना, हा सत्संग घडेल ना, नाहीतर हा सत्संग घडेल का? बघा, एकदा नारद विष्णूंना विचारतात, सत्संगाने नक्की लाभ तरी काय होतो बरं? तेव्हा विष्णू सांगतात, हा प्रश्न गटारीतील एखाद्या किड्याला विचारा. म्हणजे काय? म्हणजे नारद गटाराजवळ येऊन किड्यास विचारतात, सत्संगतीचे महत्त्व काय आहे नक्की?
गटारीतील किडा मरतो. नारद विष्णूंकडे घडलेली घटना सांगतात. 2 दिवसांनी विष्णू नारदांना या मृत्यूलोकामध्ये पाठवतात आणि सांगतात, कुंपणावर सरडा आहे ना, ज्यानं नुकताच जन्म घेतला आहे आणि त्यास सस्तंगाचा महिमा विचारा. नारद कुंपणाजवळ येऊन सरड्यास सस्तंगतेचा महिमा विचारायला सुरुवात करतात. पण तो सरडा आहे ना, नारदांना पाहून गतप्राण होऊन जातो. नारद परत ती घडलेली पूर्ण हकीकत विष्णूंना सांगतात आणि 2 दिवसांनी विष्णू परत नारदांजवळ येतात आणि झाडावर पोपटाचे पिल्लू जन्मास आले होते, त्या सस्तंगतीचे महत्त्व विचारा असं नारदांना सांगतात. नारद झाडाजवळ जातात आणि पोपटास विचारायला सुरुवात करतात, पोपटा, या सस्तंगतीचे महत्त्व काय आहे बरं? बघा, हे ऐकून पोपट मरून जातो. 2 दिवसांनी देव नुकत्याच जन्मलेल्या आलेल्या एखाद्या गायीच्या वासराकडे नारदांना सस्तंगतीचा लाभ विचारण्याकरता पाठवतात. पण नारदाच्या दर्शनानं या बोलण्यानं वासरू मरतं. नारद विष्णूंना कळवतात. विष्णू म्हणतात, आपण आता एका राजास बऱ्याच दिवसांनी पुत्र झाला आहे, त्यास आपण सस्तंगतीचा लाभ विचारा. नारद म्हणाले, देवा, आत्तापर्यंत ज्यांना सस्तंगतीचे महत्त्व विचारलं आहे ना, ते सर्व मरण पावले आहेत. जर राजपुत्रास राजवाड्यामध्ये जाऊन हा प्रश्न जर मी विचारला ना, तर ते बालकसुद्धा गतप्राण होईल, तर माझी काय दशा होईल तुम्ही सांगू शकत नाही. विष्णुदेव म्हणाले, तसं काही होणार नाही, आपण निर्धास्त जावं. नारद घाबरत घाबरत राजवाड्यामध्ये प्रवेश करतात आणि राजा भरपूर प्रमाणात नारदांचं स्वागत करतो. पाद्यपूजा होते आणि नारद हळूच पाळण्याजवळ जातात आणि बाळकास विचारतात, बाळ, सस्तंगतीचं महत्त्व काय आहे बरं? बालक बोलते, ब्रह्मश्री, मी या प्रश्नाचं उत्तर देतो, पण ज्यांनी आपणास इथं पाठवलेले आहे ना, त्यांना घेऊन यावं. नारदांना खूप आनंद होतो. ते विष्णूकडे येऊन म्हणतात, ते बालक आपण तेथे आल्याशिवाय प्रश्नाचं उत्तर देणार नाही, कृपया आपण माझ्याबरोबर यावं. विष्णू नारदाबरोबर राजवाड्यामध्ये येतात आणि राजाच्या आनंदास पारावारा राहत नाही. दोघेही बालकाजवळ जातात. बाळक पाळण्यातून देवभक्तांना नमस्कार करतो. बालक म्हणतो, ब्रह्मर्षी नारद, मी प्रथम एका गटारातील किडा होतो.
आपलं दर्शन झालं, 2 दिवसात सरडा झालो, परत आपलं दर्शन झालं, मला त्या योनीतून बढती मिळाली, मी पोपट झालो आणि पोपटाचा जन्म घेतल्यावर परत आपलं दर्शन झालं व त्यापेक्षा उच्च पदवी प्राप्त झाली. मी वासरू झालो, परत आपलं दर्शन झालं आणि अति उच्च पदवी मिळाली. मी दुर्लभ मानव देहामध्ये पदार्पण केलं. फक्त मानवदेह नाही तर राजघराण्यात जन्म घेतला आणि तुमच्या दर्शनामुळं आता विष्णूंचे दर्शनसुद्धा झालं. मी कृतार्थ झालं, माझं जन्म मरण संपलं. संतांच्या संगतीनं अनेक जन्मांची पापं धुतली जातात. म्हणजेच काय? म्हणजेच अनिष्ट निवृत्ती होते व देवाचं सुद्धा दर्शन होतंच ना, म्हणजे इष्टप्राप्ती होतेच ना. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, नुसता संत संगतीचा स्पर्श असतो ना, नुसता स्पर्श झाला तरीसुद्धा अनेक जन्माची पापे धुतली जातात. मग जर आपण संत संगतीमध्ये असलो, आपल्या जीवनामध्ये एखादा संत जर आपला मित्र असेल तर आपली उन्नती किती होईल बरं. आणि हे समर्थांचे विचार आहेत ना, हे संत संगतीच आहे ना, आणि ही संत संगती आपल्याला लाभली आहे, यापेक्षा अतिसुंदर काही असू शकतं का? काहीच नाही. तरीसुद्धा हा मनुष्य आहे ना, वेळोवेळी प्रश्न विचारत असतो, समर्थ मला हे द्या, समर्थ मला ते द्या. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, भगवंत म्हणत आहे, अरे माणसा, तुला जे काही दिलं आहे ना ते सर्व माझंच आहे आणि ते तुला देणं आहे ना तेच अजून पूर्ण झालेलं नाही आणि तू अजूनसुद्धा मागतोस. म्हणजे काय? म्हणजे आपण मनुष्याला भक्ती करण्यासाठी हे दोन हात दिले. बघा, ही वैखरी दिली, चांगलं बोलावं, त्याचा तू उपयोग व्यवस्थित करतोस का? नुसते तू प्रश्न विचारत असतोस, समर्थ मला हे द्या ते द्या. जर तू प्रश्न विचारशील मग तू भक्ती कधी करणार? म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, या कलियुगामध्ये आपण जन्म घेतला आहे आणि जन्माला आलो आहोत ना, तर इथे आलो आहोत ना, तर काहीतरी पुण्य करून जावं. पण मनुष्य पुण्य करतो का? कारण हे पुण्याचं फळ आहे ना, तो बघा आपल्या आजूबाजूला पापी लोकं असतात ना, त्यांना सुद्धा लागत असतं. म्हणजे बघा, जो व्यक्ती पुण्यवान असतो त्याच्या स्पर्शाने सुद्धा पाप्याचे अनेक जन्म बघा पुण्यवान होऊन जातात. म्हणजे जर संत संगती असेल ना तर किती लाभ होतो ना, हे समर्थांनी सांगितलेलं आहे. बघा आपण पाहूया, बघा आपण रामायणामध्ये सुद्धा आपण पाहिलं, जोपर्यंत हा बिभीषण होता ना, तो रावणाच्या लंकेमध्ये होता. तोपर्यंत त्या रावणाला त्याची काही किंमत नव्हती, पण तोच बिभीषण होता ना, बघा हा संत संगती तिथे होती ना, तोपर्यंत रावणाला काहीच झालं नाही. पण ज्या दिवशी बिभीषण लंका सोडून श्रीरामांच्या सेनेमध्ये आला ना, तेव्हा खरं तर या रावणाची पूर्ण अधोगती व्हायला सुरुवात झाली ना. म्हणून जर सामर्थ्यशाली मनुष्य असतो ना, सामर्थ्यशाली संत संगती असते, जर ती तुमच्या आयुष्यात असेल ना, तर कधीच संगत सोडू नका, कारण वेळोवेळी तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. बघा, आपण एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. एका गावामध्ये एक महादेवाचं मंदिर होतं आणि मंदिराचा आवार मोठा असल्यामुळं तिथे बरेच जण येऊन बसत असत. बघा, आपल्या गावामध्ये सुद्धा कुठे हनुमंताचं मंदिर असेल, विठ्ठल रुक्माईचं मंदिर असेल, बघा पूर्ण जी जाणकार मंडळी असते ना, ते येऊन तिथे बसत असतात. एकदा दोघे वाटसरू त्या मंदिराबाहेर बसून गप्पा मारत होते आणि थोड्या वेळानं अंधार पडू लागला होता. काही वेळानंतर तिथे आणखी एक वाटसरू माणूस तिथे आला आणि तोही त्या दोघांबरोबर बसून गप्पा मारू लागला. थोड्या वेळाने तिसरा सुद्धा एक माणूस येतो आणि तो म्हणतो, मला खूप भूक लागली आहे, पण माझ्याकडे काहीही शिदोरी नाही. पण त्या दोघांनी भूक लागायला लागली होती. ते दोघे म्हणाले, आमच्याकडे शिदोरी आहे, आपण ती वाटून खाऊया, तुम्ही काळजी करू नका. पहिला वाटसरू म्हणाला, माझ्याकडे 3 भाकरी आहेत आणि चटणीसुद्धा आहे. दुसरा म्हणाला, माझ्याकडे 5 भाकरी आहेत आणि चटणीसुद्धा आहे, आपण तिघे मिळून वाटून खाऊ. आणि बघा, आता प्रश्न आला की 8 3 अधिक 5, बघा म्हणजे या ज्या भाकऱ्या आहेत ना, तिघांमध्ये वाटायच्या कशा? तेव्हा पहिल्या माणसानं सुचवलं की प्रत्येक भाकरीचे 3 तुकडे करूया, म्हणजे आपण समान विभागणी करू शकू. बाकी दोघांना त्यांचं मत पटलं आणि 8 भाकऱ्यांचे 24 तुकडे करून प्रत्येकानं 8-8 तुकडे खाऊन आपली भूक शांत केली. आणि मग पावसामुळे मंदिराच्या आवारातच ते सारी झोपी गेले. सकाळी उठल्यावर तिसऱ्या माणसाने पहिल्या दोघांचेही आभार मानले आणि भाकरीच्या 8 तुकड्यांबद्दल त्या प्रेमाची भेट म्हणून त्या दोघांना 8 सुवर्ण मुद्रा देऊन तो आपल्या मार्गे निघून गेला. तो गेल्यावर दुसरा माणूस पहिल्या माणसाला म्हणाला, आपण दोघे 4 जण 4 मुद्रा वाटून घेऊ. पहिल्या माणसानं याला नकार दिला आणि म्हणाला, माझ्या 3 आणि भाकऱ्या होत्या आणि तुमच्या 5 भाकऱ्या होत्या, म्हणून मी 3 मुद्रा घेणार आणि तुम्ही 5 मुद्रा घ्या. कुणी जास्त मुद्रा घ्याव्या यावर त्या दोघांनी वादावादी चालू केली. दोघेही एकमेकांचे ऐकून घ्यायला तयार नव्हते. यातूनच समाधानकारक मार्ग काढण्यासाठी ते दोघे मंदिराच्या पुजाऱ्याकडे जातात आणि त्यांनी पुजाऱ्याला आपली सर्व समस्या सांगितली व ती सोडवण्यासाठी प्रार्थनासुद्धा केली. हे दोघेही दुसऱ्याला जास्त देण्यासाठी भांडत आहेत हे पाहून पुजारी पण चक्रावून जातो आणि त्याने त्या दोघांना सांगितलं की या मुद्रा माझ्यापाशी ठेवून जा आणि मला विचार करायला वेळ द्या, मी उद्या सकाळी उत्तर देऊ शकेल. पुजाऱ्याला खरं तर 3-5ची वाटणी ठीक वाटत नव्हती बघा, पण तरीसुद्धा तो खोलवर विचार करत होता. विचार करता करता त्याला गाढ झोप लागली आणि थोड्या वेळात त्याच्या स्वप्नात देव प्रकट झाला. तेव्हा पुजाऱ्यानं देवाला सर्व घटना सांगितली आणि सुयोग्य मार्गदर्शन मिळावं अशी प्रार्थनासुद्धा केली. माझ्या दृष्टीनं 3-5 अशी वाटणी उचित आहे असंही त्याने देवाला सांगितलं. देवानं स्मित हास्य करून म्हटलं, नाही, पहिल्या माणसाला 1 मुद्रा मिळाली पाहिजे आणि दुसऱ्या माणसाला 7 मुद्रा मिळायला हव्यात. देवाचं म्हणणं ऐकून पुजारी चकित झाला आणि त्यांना आश्चर्यानं विचारलं, प्रभू असं कसं? देव पुन्हा एकदा हसला आणि म्हणाला, यात काही शंका नाही. पहिल्या माणसानं आपल्या 3 भाकऱ्यांचे 9 तुकडे केले, परंतु त्या 9 पैकी त्यानं फक्त एकच तुकडा वाटला आणि 8 तुकडे होते ना ते स्वतः खाल्ले. म्हणजेच त्याच्या वाटणीमध्ये त्या भाकरीचा फक्त एक तुकडा एवढाच होता, म्हणून तो फक्त 1 मुद्रेचा हकदार आहे. दुसऱ्या माणसानं आपल्या 5 भाकऱ्यांमध्ये 15 तुकडे केले, त्यानं स्वतः 8 तुकडे खाल्ले आणि 7 तुकडे वाटून दिले. म्हणून न्याय धर्मानुसार तो 7 मुद्रांचा हकदार आहे. हेच माझं गणित आहे आणि हाच माझा न्याय आहे. देवाच्या न्यायाचे हे अचूक विश्लेषण ऐकून पुजारी नतमस्तक झाला. आणि यावरून आपल्याला शिकायला काय मिळतं बरं, की आपण जे समजतो ना, आपण जे मानतो तेच खरं नसतं. त्याच गोष्टीला ईश्वराचा बघण्याचा दृष्टिकोन असतो ना, तो वेगवेगळा असतो. म्हणून आपण केलेल्या त्यागाचे गणित आहे ना, ते ईश्वराकडे बरोबर तुलनेतच असतं. आपण आपल्या त्यागाचं गुणगान गात असतो, परंतु ईश्वर आपल्या त्यागाची तुलना आपले भोग असतात ना, आपले कर्म असतात, यांच्याशी करून यथोचित निर्णय घेत असतो. पण मनुष्याला काय वाटत असतं बरं, मी एवढं चांगलं करतो, मी एवढं भलं करतो, मी एवढं पुण्य करतो, तरीसुद्धा देव माझ्या पदरामध्ये दुःखच देतो. पण आपले कर्म, आणि भोग त्याग हे सर्व गोष्टी असतात ना, तो परमेश्वर पाहत असतो. म्हणजेच काय, म्हणजेच तुमच्याकडे किती आहे आणि तुम्ही हे कसं खर्च केलं किंवा कुणावरती ते खर्च केलं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही एखाद्या गरजूला ते जेव्हा देता ना तेव्हा त्याचं मूल्य हे अधिक असतं. आणि देवाचं हे गणित आहे ना ते आपण समजण्याच्या पलीकडेच असतं ना. समर्थांनी सांगितलेलंच आहे ना, भुकेलेल्याला अन्न द्यावं, बघा तहानलेल्याला पाणी द्यावं, हेच आहे ना आपलं पुण्य. नाहीतर या जगामध्ये दुसरं काही आहे का? बघा समर्थांनी दानाचे दोन प्रकारसुद्धा सांगितलेले आहेत. बघा एखादा गोष्ट असतो ना, एखादा मनुष्य असतो, तो मनुष्य काय करतो बरं? बघा त्याच्याकडे भरपूर धनसंपत्ती असते, पण दुसऱ्याला जेव्हा गरज असते ना तेव्हा तो गरजेच्या वेळी ती धनसंपत्ती देत नाही, त्याची मदत करत नाही. पण जेव्हा स्वतःकडे भरपूर धन होतं, त्याला त्याची गरज नसते, तेव्हा तो समोरच्याला देत असतो. म्हणजे काय, म्हणजे त्याच्या अडीअडचणीमध्ये त्याला तो मदत करत नाही, त्याला तो नक्कीच मदत करतो, पण त्याला गरज नसताना तो मदत करत असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जोपर्यंत मनुष्य जिवंत आहे ना तोपर्यंत त्याच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण करणं हेच पुण्याचं काम आहे ना. पण मनुष्य करतो काय बरं? जेव्हा मनुष्य मरतो ना, हा मनुष्य मेल्यानंतर त्याच्या दिवस कार्यांना गोडधोड करतो, मग भरपूर खर्च करतो, भरपूर दान करतो, पण त्याचा काही फायदा आहे का? जोपर्यंत मनुष्य जिवंत असताना त्याला तुम्ही दुःख देता आणि मृत्यूच्या नंतर त्याच्या चेहऱ्यावर तुम्ही हास्य बघायला जाता ना, ते कधीच होणार नाही, ते पापांमध्येच रूपांतर होतं. म्हणून जोपर्यंत मनुष्य बोलता चालता आहे ना तोपर्यंत त्याला मदत करा, त्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करा, हेच खरं पुण्य आहे. बाकी भक्तीमध्ये दुसरं पुण्य नाही. आपण माणुसकी धर्म जरी जपला ना तरी भक्ती झाली म्हणून समजा. पण हा आजचा मनुष्य आहे ना तो हेच विसरला आहे. भक्ती भक्ती म्हणून वेगवेगळे पुस्तकं वाचणं, ग्रंथ वाचणं आणि इथे माणसा माणसामध्ये नसणं, हा माणूस आहे ना तो माणसातच नसणं, तर त्या ग्रंथांना त्या पुस्तकांना काय फायदा आहे का? त्या मंत्रांचा काही फायदा आहे का? काहीच फायदा नाही. ज्याला माणसामध्ये माणूस दिसत नाही ना त्याने भक्ती करून फायदा काहीच नाही आणि कधी होणार सुद्धा नाही. बघा आपण दुसऱ्या उदाहरणाकडे जाऊया आणि दुसऱ्या उदाहरणातून समजून घेऊया नक्की माणसाच्या मनामध्ये जेव्हा भक्तिभाव निर्माण होतो नक्की भक्ती काय असते ती. एका जंगलामध्ये एक आजीबाई आणि तिची नात राहत होती.
त्याच जंगलामध्ये चार दरोडेखोर येतात आणि लुटमार करून आश्रयाला येत असतात. एके दिवशी लुटमार करता करता संध्याकाळ होते आणि विजांच्या कडकडासह मुसळधार पावसाची सुरुवात होते. ते चार दरोडेखोर बघा जंगलामध्ये आश्रयासाठी सैरावैरा पळू लागतात. अचानक त्यांना त्या आजीबाईची झोपडी दिसते आणि त्या आश्रयासाठी आजीबाईच्या झोपडीकडे येतात. त्यांनी त्या आजीकडे रात्रीसाठी आश्रय मागितला आणि आजीने रात्रीसाठी त्यांना आश्रयसुद्धा दिला. आजीबाई जेवण बनवते, सर्वजण जेवायला बसतात. जेवता जेवता पाप आणि पुण्याचा विषय निघतो आणि प्रत्येक जण आपल्या परीने विषय मांडत होता. शेवटी आजीबाईने पैंज लावली की बाहेर विजा पडत आहेत, प्रत्येकानं त्या समोरच्या झाडाला शिवून पुन्हा झोपडीमध्ये यायचं. ज्याच्या अंगावर वीज पडेल ना तो पापी आणि जो सुखरूप पुन्हा झोपडीत येणार ना तो पुण्यवान असेल. प्रथम पहिला बघा तो पहिला दरोडेखोर गेला आणि झाडाला शिवून सुखरूप झोपडीत आला. तो आनंदला, तो आनंदित बघा आनंद निर्माण झाला. आणि दुसरा गेला, तोही सुखरूप परत आला. तिसरा गेला, तो सुद्धा सुखरूप परत आला. आता चौथा जातो, तोही सुखरूप झोपडीत परत येतो. आता शेवटची पाळी येते ती आजीबाई आणि तिच्या नातीवर. आजीच्या मनामध्ये प्रश्न पडला की हे चारही दरोडेखोर पुण्यवान निघाले, आपण नक्कीच पापी आहोत, वीज आपल्या अंगावर पडणार आहे असा विचार करत असताना तिनं नातीला आपल्या कडेवर घेतलं आणि झोपडीच्या बाहेर पाऊल टाकलं. ती झाडापर्यंत पोचली. त्या क्षणी विजेचा कडकडाट होऊन वीज झोपडीवर पडली आणि क्षणार्धात ते चारही दरोडेखोर तिथे जागेजवळ भस्म झाले. या छोट्याशा उदाहरणाचं तात्पर्य काय बरं, की एका पुण्यवान माणसाच्या आश्रयामुळं आज चारही पापी माणसं जगू शकली होती, पण त्यांना साथ सोडली ना तर चारही माणसं भस्मसात झाले. म्हणून पुण्याचा वाटा आहे ना तो नेहमी प्रत्येकानं घेत जावा, कारण हा पुण्याचा वाटा आहे ना मनुष्याच्या अधोगतीपासून पुण्याकडे नेत असतो. म्हणून आयुष्यभर लक्षात ठेवा, मनुष्याने जीवनामध्ये आहे ना ते पैसा कमी कमवला तरी चालेल, पण पुण्य आहे ना ते प्रत्येकानं कमवा. दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करा, कारण हे पुण्य आहेत ना हे मृत्यूनंतर सुद्धा तुम्हाला उपयोगी पडणार आहेत. म्हणून जोपर्यंत या शरीरामध्ये प्राण आहे ना तोपर्यंत दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करा, दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद जागृत करून इतरांना सुखी करा. तुम्ही सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. jay jay raghuvir samarth.